सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील किराणा दुकानधारकात मागील 4 महिन्यांपासून भीतीचे वातावरण पसरले होते. फक्त किराणा दुकानधारकांना टार्गेट करणाऱ्या संशयित चोरट्यास बार्शी शहर पोलिसांनी जेरबंद केले आहे. हा भामटा किराणा दुकानात खरेदीचा बहाणा करून गल्ल्यावर डल्ला मारण्याचे काम करत होता. मे महिन्यात बार्शी शहरातील एका किराणा दुकानधारकाच्या 91,000 रुपयांची चोरी केल्यानंतर पोलिसांच्या रडारवर आला होता. बार्शी शहर पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे अखेर त्याच्या मुसक्या आवळल्या. सीसीटीव्ही फुटेज आणि फिर्यादीच्या वर्णनावरून संशयिताला पकडण्यात यश आले असून आरोपीने चौकशीत गुन्हा कबूल केला आहे. पोलिसांच्या कारवाईमुळे शहरातील व्यापाऱ्यांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास वाढला आहे. कोर्टाच्या आदेशानुसार संशयित चोरट्याचे नाव आणि ओळख सांगता येत नाही, अशी माहिती दिली आहे. संशयित चोरटा हा किराणा दुकानात खरेदीच्या बहाण्याने दुकानात येत होता आणि रेकी करून जात होता. अशीच एक घटना मे महिन्यात घडली होती. 7 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता बार्शीतील लक्ष्मीनगर येथील रहिवासी रमेश जवरीलाल बाफणा, वय 30, यांच्या किराणा दुकानात एक अनोळखी व्यक्ती खरेदी करण्याच्या बहाण्याने आली, तेव्हा दुकानातील काउंटरवर ठेवलेली 91,000 रुपयांची रक्कम असलेली पैशांची बॅग चोरून नेली. याबाबत किराणा दुकानदार बाफणा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तात्काळ बार्शी शहर पोलीस ठाण्यात अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता.